नमस्कार, आपण पाहतात HK production YouTube channel. झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, गाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि मिळवा झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर.
हॅलो, शीतल इंडस्ट्रीज. हा, मी शीतल इंडस्ट्रीचे मालिक नंदेश्वर चव्हाण यांची मुलगी शीतल बोलतीये. हो हो, प्लीज द्या ना त्यांना. पप्पा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आज तुम्ही ऑफिसला जायचं नाही म्हणून, तरी तुम्ही ऑफिसला गेलात. ते मला माहित नाही. मला सांगा तुम्ही किती वेळात येताय? काय निघा. बरं बरं, लवकर निघा. माझे पप्पा म्हणजे चालती फिरती मशिनरी मशिनरी.
मला माहिती आहे. पण मी काय म्हणतोय, तुम्ही पप्पांवर एवढा रागावू नका. एक काम करा, हे थंड पाणी घ्या आणि मस्त पैकी थंड व्हा.
असं म्हणतोय? मग थंड व्हायलाच हवं. श्याम, मी वर आराम करते. पप्पा आले की पटकन मला आवाज दे.
अहो पण ताई, तुमच्या रूम मध्ये विवेक साहेब थांबले.
काय झालं? काय? विवेक आणि माझ्या खोलीत? विवेक! विवेक! विवेक!
अगं पण इतक्या जोरात ओरडायची काय गरज आहे? बहिरा बिरा आहे का काय?
विवेक! तू माझ्या खोलीत काय करत होतास?
सीता काय बोलतेस तू हे? अगं आता ती खोली तुझी म्हणालीस काय माझी म्हणालीस काय? आणि तसंही आपण दोघेही वेगळे थोडेच आहोत.
विवेक, मी तुला या आधीही सांगितलं की मला तुझा हे असलं बोलणं अजिबात आवडत नाही म्हणून.
अगं केस तर कळत नाही ना, का आवडत नाही माझं बोलणं तुला? हे बघ, अगं फक्त डोक्यावर केस नाही एवढा फरक आहे. अगं तेवढा सुंदर तर आहेच मी, पण काय अच्छा वातावरण गरम झालेलं दिसतंय. काय रे श्याम, श्याम, ए श्याम, अरे श्याम, अरे काय तुला कळतं की नाही?
ए
मला सांग, काय तुला काही कळतं की नाही? हा, एवढ्या मोठ्या शीतल इंडस्ट्रीची एकुलती एक मालकीण ही शीतल, अरे कॉलेजमधून थकून मागून घरी आले, काय चहा नाश्ता वगैरे थंड पाणी वगैरे घ्यायचं ना? अरे डोकं गरम झालंय तुझ्या, मस्तपैकी थंड पाणी घेऊन ये जा.
थांब श्याम! त्याची काही गरज नाहीये. तू जाऊन आपल्या आतले कामं बघ.
तसं करतो.
इडियट.
<laughs> काय विजेचं करंट मारलं ग, हात छटकलीस. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, फक्त अगदी काही दिवसाचा प्रश्न आहे शीतल. तशी तू होणारी माझी वाग्दत्त वधू, नाहीतर मी या घरचा जावई होणारच आहे.
विवेक, प्रथम तुझं हे थोबाड आहे ना, जाऊन आरशात बघ आणि मगच ये, मगच ये माझ्याशी लग्नाच्या गोष्टी करायला. लग्न करतोय म्हणे माझ्याशी.
शीतल नंदेश्वर चव्हाण. काय शीतल, शीतल म्हणजे या इंडस्ट्रीची एकुलती एक मालकी, म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोको. पण हे शीतल, मी तुझ्या मागे भुंग्यासारखा भटकतो. कारण पण काय म्हणालीस शीतल, तू मला थोबडा आरशात बघायला सांगतेस काय? पण शीतल, अगं तुझ्या वडिलांवर म्हणजे माझ्या मामावर मी तर माझा मायाचा टाकला दगड आहे. आता बस, मी माझ्या बुद्धी चातुर्याने यशाची एक एक पायरी चढत चढत या इंडस्ट्रीच्या मॅनेजर पदापर्यंत पोहोचलो. वाट पास शीतल, अगदी काही दिवसात या घरचा खर्चावही बनेल.
अरे विवेक, how are you?
पहिले आशीर्वाद द्या बाबाजी.
अरे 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 अरे, आशीर्वाद माझा तुझ्यासोबत आहे तर. आणि फार काय तर माहित आहे का, माझ्यानंतर हा सगळा बिझनेस तुला चालवायचा आहे शेवटी.
बाबाजी, अजूनपर्यंत तरी मी त्या लायकीचा समजतोय कुठं स्वतःला.
तू स्वतःला त्या लायकीचा समजत नशील पण मी तुला समजतो. बाय the way, मद्रासवरून कधी आलास?
मद्रासवरून बस थोडा वेळ झाला.
अच्छा, काय म्हणतो आपला बिझनेस?
मामाजी, बिझनेसची चिंता अजिबात करू नका. दिन दुगना रात चौगन्नाथ एकदम छकात चाललाय बिझनेस.
क्या बात आहे, क्या बात आहे.
आणि तुम्हाला सांगू, या वर्षीला आपल्या कंपनीला डायरेक्ट 6 कोटीचा नफा झाला.
हा श्याम, ए श्याम,
मालक,
अरे जी शीतल आहे आता शीतलला सांग पप्पा आलेत म्हणून.
हा वर माडीवर. बरोबर.
हा हा, काय म्हणत होता तू? What about म्हणजे स्टेटस
म्हणजे हे बघा, मी आलोय म्हणजे 6 कोटीचा जवळपास नफा कमवलाय कंपनीने, पण दिवाळीचा बोनस म्हणून कामगारांनी मागणी मागली.
काय सांगतो? अरे मग मला काय विचारायचं ते? हा, अरे तुझ्याकडे ते सगळं हक्क आहे, तू त्यांना बोनस देऊन द्यायचा.
बाबाजी ते सगळं बरोबर आहे, पण मला सांगा प्रत्येक वेळेस या काळात कामगारांना आपण बोनस दिलाच पाहिजे असं काही आहे का?
हे बघ, तुला सांगतो विवेक की कर्मचारी म्हणजे हे आपलं दैवत आहे, ते आपलं देव आहे आणि मी त्या कर्मचाऱ्यांना खूप मानतो, त्यामुळे त्यांच्या सगळ्या मागण्या या पूर्ण व्हायलाच हव्या. Come on, give me cheque book.
बाबाजी तरी पण
Don't argue with me about that, understand? खरं सांगायचं तर मी जेव्हा इलेक्ट्रॉनिक्सची डिग्री घेतली ना, ते डिग्री घेऊन मी रस्त्यावर हिंडलो, पण कोणी मला नोकरी दिली नाही. सगळ्यांनी माझ्या गरिबीचा टिंगल करायची ठरवली, पण माझी प्रामाणिकपणा हा मला कामात आला शेवटी. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपली Sheetal industry. Understand? Come on, give me cheque. Come on. हा चेक 50 लाखाचा चेक आहे, पण त्या चेक मधनं प्रत्येकी त्यांना बोनस द्यायचा 3000 रुपये आणि 2000 रुपये त्यांचा ऍडव्हान्स. कोणालाही काही चुकवायचं नाही. अंडरस्टँड?
मला काय खरं नाही, शीतलताई तुमच्यावर खूप रागावल्या.
What about काय झालं? काय झालं आता?
काय खरं नाही, तुमच्यावर खूपच रागावल्या.
हो का?
हो, मला माहित नाही, पण आता काय खरं नाही.
काय झालं काय पण नेमकं? असू दे, मी बघतो काय आणि काय नाही ते.
पहा बरं मला सांभाळून जरा.
हो हो, सांभाळून करतो मी सगळं, तू मला शिकवू नकोस. आणि हा, मी सांगितलं ते लक्षात ठेव. शीतल, शीतल.
किती भोळे आहात मामा तुम्ही, किती भोळे. डायरेक्ट 50 लाखाचा चेक या विवेकानंदाच्या हाती. बस, हाच तर विश्वास कमवला या. आता प्रत्येकी आपण फक्त याच्यातले 25 लाख वाटायचे आणि 25 लाख या विवेकानंदाच्या खिशात.
काय अगं माझं वागणं तुला मान्य नाही म्हणजे काय झालं काय?
बरं मामा, येतो मी.
ओके ठीक आहे.
बरे,
आणि
जितक्या लवकर निघता येईल ना तितक्या लवकर निघ इथून.
येतो मी.
काय रे, काय सुरू आहे तुझा? अगं लहान होते तेव्हा भांडत होते तेव्हा ठीक आहे, पण हे आता सगळं असं?
पप्पा, पप्पा मला एक कळत नाही हो, तुम्ही ह्या विवेकवर एवढा विश्वास तरी कसा टाकताय?
अगं काय माहिती आहे का, माझ्या बहिणीच्या पश्चात मी त्याचा सांभाळ केला, त्याला लहानाचं मोठं केलं, त्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि आज आपल्या तो शीतल इंडस्ट्रीचा मॅनेजर आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवतो मी. आणि हा बाय the way, काही दिवसानंतर तो या घरचा जावई सुद्धा होणार आहे.
पप्पा मी काय म्हणते, आज तुमचा वाढदिवस तरी तुम्ही उशिरा का?
नाही म्हणजे काय आहे की माझा वाढदिवस मोठ्या प्रतिष्ठा ठेवून मोठ्या समारंभ वगैरे करून असा करायचा असं माझा मुळीच विचार नाहीये.
म्हणजे
त्यामुळे माझा वाढदिवस मी कशा पद्धतीने साजरा केला ठाऊक आहे?
कसा?
म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांना मी 3000 रुपये बोनस आणि 2000 रुपये ऍडव्हान्स असं देऊन त्यांना साजरा केला.
Oh my God, Papa, oh my God, I'm proud of you.
Thank you my daughter.
Happy birthday to you. Happy birthday to you, Papa. Happy birthday to you.
Thank you my daughter, thank you, thank you.
Papa, I love you, I love you, I love you.
Yeah.
काय झालं पप्पा, काय बोललात का?
नाही अरे श्याम, मला तुला एक विचारायचं होतं की आपला हा समोरचा जो बगीचा आहे ना, त्या बगीच्याच्या समोर की नाही एक मुलगा नेहमी त्या बाकावर असा, त्या पुलावर असा बसलेला असतो.
काय? ओ
तो नेहमी आपल्या घराकडे बघत असतो. नाही तुला ठाऊक आहे की तू कोण असावा तो?
पप्पा, मी पण त्या व्यक्तीला तिथे बसताना पाहिलेलं आहे. मी तेच विचार करते की कोण असावा तो.
नाही मी तोच विचार करतो येता जाता की कोण असावा तो.
येस.
मला
ए काय काय चाललं काय तुझं? अरे आता जीव गेला असता माझा. हे असं बोलतात का?
अहो मी तुम्हाला आवाज देण्याचा प्रयत्न केला, तुमचं लक्ष नव्हतं म्हणून थोडासा जोरात आवाज दिला.
हा असा आवाज द्यायचा गाढव एकाचा.
पण किती घाबरलो का आम्ही?
हा मला तुम्ही त्या पोराबद्दल बोलता ना, तो आपल्या बंगल्याकडे चोरून पाहतो त्या पोराबद्दल बोलता ना.
हा हो हो हो, त्याच पोराबद्दल बोलतोय. कोण असावा तो?
मला तुम्हाला असं वाटतं की कोण असावा तो, पण माझा पक्का अंदाज आहे मला की कोण असावा तो.
हा हा हा.
अरे आम्ही पण तेच विचारतोय ना की कोण असावा तो.
अरे गधड्या, आम्ही तोच विचार करतोय की तो कोण असावा तो.
तर मी ते सांगतो ना की कोण असावा तो म्हणून.
मी सांगतो कोण असावा म्हणजे बा आपल्या बंगल्याकडे चोरून पाहतो.
हा. हो.
मला माझा पक्का अंदाज आहे, मला खात्री आहे की तो एक मोठा खतरनाक आणि बदमाश चोर असावा.
काय काय? हा हा हा. क्या वाह, शाबास, क्या बात है. कुठल्या माणसाला चोर म्हणशील का तो?
आधी पण चोरून पाहतो म्हणून म्हणलं मी.
साफसफाई कर आपला.
तुम्ही करता का जी?
का
माझी दुपटी तुमच्या.
हे बघ, तू याच्यावर हे नको करू. तू एक काम कर, तू स्वतः जा आणि काय ते शहानिशा कर, तो कोण आहे काय आहे ते बघ आणि मला सांग.
येस पप्पा, तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः जाऊन बघेन.
काय ना
मला एक गोष्ट बोलायची होती
काय जी बोलायची आहे ती व्यवस्थित विचार करून बोल, नाही तर तू आहे आणि मी आहे, कळलं ना?
पण तुम्हाला एवढं वाटते ना तर पहा, मी जे बोलतो तुम्हाला जर पटलं नाही तर तुम्ही एक काम करा, माझा मागचा 3 महिन्याचा पगार द्या, जाऊ द्या.
हा हा हा. काय काम? हा ठीक आहे. अरे तुझ्या पगार नेहमी म्हणजे वेळच्या वेळे मिळतो, मग मग काय तीन देऊ नका म्हणून?
हो ना आजी, हो ना, जे दिल्या तुम्ही मागच्या 3 महिन्याचा पगार, मी नाही म्हणतो का, पण समजा मी जे बोलतो तुम्हाला जर पटलं नाही तर मागचा 3 महिन्याचा पगार देऊ नका.
मग हा हा
जाऊ
पण समजायचं तरी कशाला असं?
जाऊ द्या.
तुझ्या 3 महिन्याचा पगार मी दिलाय
नाही का?
हा.
ऑलरेडी.
तर मी नाही म्हणतो का जी?
मग हा
मी नाही म्हणतो का? दिल्या ना तुम्ही, पण समजा मी जे सांगतो तुम्हाला पटलं नाही तर मागचा 3 महिन्याचा पगार देऊ नका.
हा
जाऊ द्या मला, जाऊ द्या ना.
तू गधड्या आता व्यवस्थित बोलतो की नाही?
मी बरोबर आता चांगली गोष्ट सांगतो.
हा सांग.
मला एक सांगा, तुम्ही त्या तरुणाला ओळखता का?
हा नाही
तुम्ही ओळखता का? मी ओळखतो का?
नाही.
मग मला सांगा का आपण तिघही त्या तरुणाला ओळखत नाही आणि अशा अनोळखी तरुणाकडे ताईंना एकट्या पाठवायचं. समजा ताई तिकडे नेमाने एकट्या गेल्या, आपण नेमाना पाठवला आणि तिकडे जाऊन त्यांना आपला नेम साधला तर आपला नेम बिघडून जाईल ना की
Good good good, he is right यार, he is right, good boy. <laughs> पण मग आता कोण जाणार? तू, मी, मग जाणार कोण आता?
मी जातो ना की, मी जातो ना.
तू जातो?
हो
ठीक आहे जा.
हा
ए
बोला
काय सांगशील, काय विचारशील त्याला?
का मला एवढं नाही समजेल आमच्याकडे जेवायला या असं म्हणणार आहे का?
मग ए
मी म्हणणार आहे का? असं नाही म्हणणार. मी सरळ सरळ त्याच्याकडे जातो ना विचारतो की का रे बाबा आमच्या बंगल्याकडे चोरून पाहतोयस, तू आहेस तरी कोण, तू चोर आहेस का म्हणून विचारून टाकतो.
काय? वा, बघितलं काय हुशार आहे. हा खरंच नाही, एवढ्या दिवसापासून, एवढ्या वर्षापासून मी आजपर्यंत तुझ्यासारखा हुशार माणूस अजूनपर्यंत बघितलेला नाहीये.
राहू दे, राहू दे.
मूर्खा, अरे सरळ त्या माणसाजवळ जाशील तू, म्हणजे तिसऱ्या माणसाजवळ जाशील, रहस्य माणसाजवळ जाशील आणि त्याला म्हणशील तुम्ही चोर आहे का? आणि त्याला जर तू चोर आहे का असं विचारलं तर तो सांगणार आहे का की मी चोर आहे का म्हणून, मी चोर आहे म्हणून?
पण मला एक सांगा, तो काय नाही म्हणाल का तुम्ही चोर आहात म्हणून?
हा अरे तसं नाही रे बाबा, समजून मला समजून घे तू.
हा बरोबर जातो
तू आता त्याच्याजवळ जाणे बोलणार, त्याच्याजवळ गेल्यानंतर तू त्याला विचारशील की तू चोर आहे का, मग तो सांगणार आहे का की मी चोर आहे म्हणून?
विचारतो. हो हो नाही का तर तो काय नाही म्हणाल का तुम्ही चोर म्हणून?
तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा.
तू एक काम कर, हा डोकं माझा खराब करणार आहे. तू एक काम कर, तू स्वतः जा आणि काय काय नाही ते शहानिशा कर. ओके, चल बाय.
ओके पप्पा, डन. बाय पप्पा, मी स्वतः जाते. काय चाललंय? अरे काय चाललंय? नीट साफ कर ना.
जी सांगते का अर्थ?
नीट साफ कर.
पण एक नाही समजूया, अरे साधी साधी गोष्ट आहे, सरळ सरळ त्याच्याकडे जाताना विचारायचं की काय बाबा आमच्या बगल्याकडे पाहतोस तू चोर आहेस का म्हणून विचारून टाकतं. सरकी गोष्ट आहे. अरे नसल चोर तर नाही म्हणा, आणि असल चोर, अरे चोर असेल तर हो कसं म्हणाल.